गुड मॉर्निंग मंडळी. आज आपण कुठे निघालो आहे हे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. चला तर निघूयात. देवदर्शनाची सुरुवात करू ग्रामदैवत जगदंबा मातेच्या दर्शनापासून. भवानी मातेचंच हे एक स्थान आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे गावच्या परंपरेनुसार तुळजापूरला जाण्याआधी आम्ही या जगदंबा मातेचं दर्शन घेऊनच जातो. त्यानंतर आम्ही निघालो अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला. हे त्या ठिकाणचं बाहेरचं दृश्य. इतक्या सकाळी सकाळी खूपच गर्दी होती. तसंही स्वामींना भेटायला स्वामी भक्त कायमच आतुर असतात. अर्थात स्वामी भेटीची ओढच वेगळी. गर्दीमध्ये परीला गरम होत असल्यामुळे दादा तिला एका दुकानासमोरील फॅनखाली घेऊन उभारले होते. त्याच दुकानातील स्वामींच्या या मनमोहक मूर्त्यांनी आपसुकच लक्ष वेधून घेतलं. पाहिलं ना, अतिशय प्रसन्न वातावरण तयार झालेलं. हे आहे स्वामींचं निद्रास्थान. पूर्वी जवळून दर्शन दिलं जायचं, पण आता ते बंद आहे. सफल झालेल्या स्वामी भेटीचा आनंद येथील प्रत्येक स्वामी भक्ताच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. सगळं काही विसरायला भाग पडणारं हे रमणीय वातावरण खूपच समाधान देऊन जात होतं. या ठिकाणी आम्ही थोडा वेळ बसून प्रसाद घेतला, इतरांनाही दिला. येथे आलेल्या पालखीचं दर्शन घेऊन निघता क्षणी नारायणकर परिवाराची अर्थात अंजलीबाईंची भेट झाली. यालाच म्हणावं ना दुधात साखरेची भर. मग निसर्ग बघत आणि सोबत आणलेला चिवडा, पेरू आणि तत्सम गोष्टीचा आनंद घेत तुळजापूरला निघालो. पण परी मात्र प्रसादाचा पेढा सोडायलाच तयार नव्हती. यातच पोहोचलो श्री क्षेत्र तुळजापूरमध्ये. भवानी मातेच्या दर्शनासाठी परी पहिल्यांदाच आली होती आणि म्हणूनच सभोवतालचा परिसर निहाळण्यात ती मग्न होती. दर्शनानंतर आता वेळ झाली ती पेटपूजा करण्याची. एका ठिकाणी थांबून आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला.
त्यानंतर श्री क्षेत्र मार्डी येथील यमाई देवीच्या मंदिरात आलो. तुळजाभवानी मातेची मोठी बहीण म्हणून यमाई देवीची ओळख आहे. रंगनाथ स्वामी गोसावी यांनी 800 वर्षापूर्वी मंदिरात यमाई देवीची प्राणप्रतिष्ठा केली होती. तुळजाभवानीच्या दर्शनानंतर यमाई देवीचं दर्शन घेण्याची परंपरा आहे. मग आलो ते श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबाच्या दर्शनासाठी. बाळेगावचे मानकोजीराजे पाटील यांनी श्री खंडोबाची बालकाच्या रूपात आपल्या घरात प्रतिष्ठापना केल्यामुळे या गावाला बाळे हे नाव प्राप्त झाले. श्री क्षेत्र बाळे हे सोलापूर पुणे महामार्गावर सोलापूरपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्रात खंडोबाची 4 प्रमुख ठिकाणे आहेत. पुणे जिल्ह्यात जेजुरी, सातारा जिल्ह्यात पाली, धाराशिव जिल्ह्यात अणदूर आणि सोलापूर जिल्ह्यातील हे बाळे. बाळे आणि अणदूर या ठिकाणची खंडोबाची पूजा अर्चा एकसारखीच आहे आणि या ठिकाणची पुजारीही एकच आहेत. पौराणिक कथेनुसार मणी आणि मल्ल या असुरांचा वध करण्याकरिता भगवान शिवाने घेतलेला अवतार म्हणजे मार्तंड भैरव. नंतर श्री क्षेत्र वडवळ येथील नागनाथ मंदिरात आलो. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर वडवळच्या नागोबाची भली मोठी कमान सर्वांचं लक्ष वेधून घेते. हेमाडपंथी बांधकाम शैलीच्या या मंदिराची वास्तुकला बघताक्षणी डोळ्यात भरते. वडवळचा नागोबा म्हणजे मोहोळ तालुक्याचे ग्रामदैवत. चंद्रमौळीचे हेगरस हे नागनाथांचे निस्सीम भक्त होते. वडवळ हे एक घनदाट अरण्य होतं. भक्त हेगरसाच्या भक्तीने भारावून नागनाथ वडवळ गावी आले. नागनाथांनी गावात येताच एका वाळलेल्या वडाची फांदी रोवून त्याला पाणी घातले. त्या वाळलेल्या झाडाला संजीवनी मिळाली आणि पालवी फुटली. या चमत्कारामुळे नागनाथ महाराजांची पंचक्रोशीत ख्याती झाली. मग सुरू झाला घराकडे परतण्याचा प्रवास. समाधानाने तुडुंब भरलेल्या मनाने घरी पोहोचलो. या समाधानाबरोबरच आजच्या दिवसातील आणखी एक खास गोष्ट म्हणजे तुळजापूरच्या भवानी मातेचा आशीर्वाद म्हणून या छोटूशा हातात घातलेल्या छोटू छोटू बांगड्या.